नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्वांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती jagdeep dhankhad यांनी एका कार्यक्रमात बोलताना सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी न्यायपालिकेच्या काही निर्णयांवर आणि त्यांच्या अधिकार क्षेत्रावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केले, ज्यामुळे राजकीय आणि कायदेशीर वर्तुळात खळबळ उडाली आहे. 17 एप्रिल 2025 रोजी एका कार्यक्रमात बोलताना धनखड यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या तमिळनाडू राज्यपाल प्रकरणातील निर्णयावर टीका केली. सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच निर्देश दिले होते की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांनी सरकारच्या विधेयकांवर 3 महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा. आता या निर्णयावर धनखड यांनी आक्षेप घेताना म्हटले की न्यायालय राष्ट्रपतींना आदेश देऊ शकत नाहीत. अशी परिस्थिती निर्माण होऊ शकत नाही की न्यायालयाने राष्ट्रपतींना निर्देश द्यावेत. त्यांनी पुढे संविधानातील कलम 142 चा उल्लेख करत म्हटले की हे कलम न्यायव्यवस्थेसाठी न्यूक्लिअर मिसाईल सारखे आहे. याचा वापर लोकशाही प्रक्रियेला बाधा आणण्यासाठी होत आहे. धनखड यांनी असा दावा केला की सर्वोच्च न्यायालय कायदेमंडळाचे काम करत आहेत आणि स्वतःला सुपर संसद समजत आहेत. तमिळनाडूच्या राज्यपालांनी 10 विधेयकांना मंजुरी न देता ती राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने 8 एप्रिल 2025 रोजी टिप्पणी केली होती की राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी 3 महिन्यांत निर्णय घ्यावा. आता हा निर्णय धनखड यांनी मान्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी असा युक्तिवाद केला की राष्ट्रपती हे संविधानाचे संरक्षक असून त्यांना आदेश देणे योग्य नाही. धनखड यांनी आपल्या भाषणात एका न्यायाधीशाच्या घरी कोट्यावधींची रोकड सापडल्याचा मुद्दाही उपस्थित केला. त्यांनी न्यायपालिकेच्या कारभाराबाबत चिंता व्यक्त करताना म्हटले की अशा प्रकारच्या लोकशाहीची आपण कधी कल्पनाही केली नव्हती. त्यांच्या या विधानाने न्यायपालिकेच्या स्वच्छतेवर आणि पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. धनखड यांच्या या टीकेनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विरोधी पक्षांनी त्यांच्या वक्तव्याला न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर हल्ला असे संबोधले आहे. काँग्रेसच्या एका नेत्याने म्हटले की उपराष्ट्रपतींसारख्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे न्यायपालिकेवर टीका करणे अयोग्य आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्षाने धनखड यांच्या मताचे समर्थन केले असून न्यायपालिकेने आपल्या मर्यादेत राहावे अशी भूमिका घेतली आहे. भारतीय संविधानानुसार न्यायपालिका ही स्वतंत्र आणि सर्वोच्च संस्था आहे. ती कायद्याचे राज्य, मूलभूत हक्क आणि न्यायिक पुनरावलोकनाची हमी देते.
सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा आपल्या निर्णयांद्वारे संविधानाच्या मूलभूत तत्वांचे संरक्षण केले आहे. धनखड यांच्या टीकेमुळे न्यायपालिका आणि कार्यकारी यंत्रणेमधील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे. धनखड यांच्या या वक्तव्यामुळे न्यायपालिका आणि कार्यकारी यंत्रणेमधील संबंधांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालय यावर कशी प्रतिक्रिया देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तसेच केंद्र सरकार आणि या प्रकरणातील पुनर्विचार याचिका दाखल करणार का याकडेही सर्वांचे लक्ष आहे. उपराष्ट्रपती jagdeep dhankhad यांनी सर्वोच्च न्यायालयावर केलेली ही टीका ही भारतीय लोकशाहीतील एक महत्त्वाचा मुद्दा बनली आहे. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य आणि संविधानाच्या तत्वांवर रक्षण यावर येत्या काळात अधिक चर्चा होण्याची शक्यता आहे. धनखड यांच्या या वक्तव्याने एक नवीन वादाला तोंड फोडले असून याचे दूरगामी परिणाम काय होतील हे येणारा काळच ठरवेल. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.